जय हिंद मित्रांनो, Study Gk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की प्रादेशिक निवड समिती नागपूर म्हणजे वनरक्षक या पदाची जे धाव चाचणी आणि लेखी चाचणीची एकत्रित गुणाची यादी लागली आहे. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पी डी एफ पाहू शकता. पहा, या-, यामध्ये काय दिले आहे की ऑनलाईन परीक्षेचे एकूण एकशे वीस गुणापैकी प्राप्त गुण तसेच एकवीस दोन दोन हजार चोवीस ते सव्वीस दोन दोन हजार चोवीसपर्यंत व चार तीन दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला धाव चाचणीमधील वेळेनुसार एकूण ऐंशी गुणापैकी प्राप्त गुण याची एकत्रित बेरीज करून पात्र उमेदवाराची सर्वसाधारण गुणवत्ता यादी व धाव चाचणी अपात्र ठरलेल्या गैरहजर, अ, गैरहजर असलेल्या उमेदवाराची यादी यासोबत वन विभागाचे जे संकेतस्थळ दिले आहे डब्ल्यू डब्ल्यू महाफॉरेस्ट गव्हर्नमेंट इनमध्ये तुम्ही पाहू शकता किंवा आपल्या व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पूर्ण पी डी एफ पाहू शकता. यामध्ये पहा काय दिले आहे, यामध्ये एकत्रित गुणाची यादी दिली आहे, म्हणजे common merit list forest guard on the base online exam and running test. काय दिलं आहे, रनिंग टेस्ट, म्हणजे दोन्ही म्हणजे ऑनलाईन एक्झाम आणि धाव चाचणीची एकत्रित गुणाची यादी यामध्ये प्रसिद्ध केली आहे. तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे पूर्ण लिस्ट डाउनलोड करू शकता किंवा पाहू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.